तीन पक्षांमध्ये भांडण लावण्याचा उद्योग जितेंद्र आव्हाड करत आहेत हसन मुश्रीफ. ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भुजबळांची भूमिका. मंत्रिमंडळात आणि ओबीसीच्या सभेत देखील ते हीच मागणी करतात. जरांगेंच्या मागणीसंदर्भात शासनाचं शिष्टमंडळ दुसऱ्यांदा त्यांच्याकडे गेलं. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळण्यासंदर्भात शासकीय अडचणीबाबत चर्चा झाली. कोणाला आरक्षण मिळेल या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. त्या संदर्भात लवकरच तोडगा निघेल. अधिवेशनात देखील मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषण आणि आंदोलनामुळे कुणबी दाखले मराठ्यांना मिळालेले आहेत. यामुळे दोघांनी हे प्रकरण जास्त न ताणता दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे पाहावं. सरकारने सरसकट दाखला मिळणार म्हटले नाही. ज्यांचे कुल कुणबी दाखले असतील निजाम काळापासून ते हुडकून त्यांना शिंदे समितीच्या वतीनं युद्धपातळीवर काम सुरू आहे. त्यामुळे शासन फसवण्याचा प्रश्न येत नसल्याचं वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. तसेच कालची चर्चा विस्कटली असेल तर आम्ही पुन्हा चर्चा करू. शासन आपले प्रयत्न सोडणार नाही व मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. शासन युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे तर मराठा समाजाला फसवण्याचा प्रश्न येतोच कुठे, असं मुश्रीफ यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नाही नाही मी याच्यापूर्वी सांगितलं होतं की भुजबळांची पहिल्यापासूनची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी आरक्षणात धक्का न लागता. ही सातत्याने त्यांनी मंत्रिमंडळात मागणी लावून धरलेली आहे आणि ज्या ज्या वेळा ओबीसीचे मेळावे होतात त्या त्यावेळा ती आग्रही मागणी करतात. आता जरांगेंची जी मागणी आहे, काल आम्ही वा आमच्या शासनाच्या वतीनं दुसरं शिष्टमंडळ काल गेलं की त्यांचं म्हणणं आहे की सरसकट ओबीसीचं आरक्षणाचे फायदे मराठा समाजाला मिळावेत. यामध्ये शासकीय ज्या अडचणी आहेत याबद्दल काल गिरीश महाजन, उदय सामंत आणि संदीपान भुमरे मंत्री महोदय जे आमचे गेले होते, त्यांनी सगळे सोयरे आणि ओबीसी कुणाला हे दाखले द्यावेत याबद्दल असलेल्या कायद्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. मला वाटतं यातून लवकरात लवकर मार्ग निघेल असं मला वाटतंय, कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी भुजबळांची आहे, परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता कामा नये आणि आमची मागणी आहे की बाबा मराठा समाजाला कसल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं पाहिजे. आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळालेले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळं आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना हे दाखले मिळाले हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वाटते दोघांनी आता जास्त न ताणता या दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे बघण्याची आवश्यकता आहे.
आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, विधानसभा निवडणूक जी आहे ती भाजपनं स्वबळावरच लढावी, एकट्यानं लढावी अशा पद्धतीची एक चर्चा त्यामध्ये झाल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी.
त्यांच्या ज्या प्रतिक्रियेनंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे बावनकुळे साहेबांनी तात्काळ त्याचा इन्कार केला आणि त्यांना सांगितलं अशी कोणतीही गोष्ट नाही आणि हा तिघा पक्षामध्ये भांडणं लावण्याचा उद्योग आव्हाड करतायत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.